लवकर इथनं स्थलांतरित होण्याची तयारी दर्शवायची आहे.
आता सध्या राजाराम बंधाऱ्याची पाणी पातळी 40 फूट 1 इंच आहे आणि ह्याच्यामध्ये हा जो आपण आता इथं उभा आहे ते सगळ्यात पहिला इफेक्टेड एरिया आहे पुरासाठी, सुतारवाडा. या सुतारवाड्यामध्ये एकूण 70 कुटुंब आहेत, म्हणजे एक 140 ते 145 नागरिक होतील. तर येथे जे वयोवृद्ध आहेत किंवा महिला असतील, जे गरोदर माता असतील, त्यांना आम्ही पहिला स्थलांतरित होण्यासाठी आम्ही तसे इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. आणि जसं आम्हाला आमचे वरिष्ठ अधिकारी मान्य प्रशासक मॅडम असतील किंवा कलेक्टर साहेब असतील तसे आम्हाला इन्स्ट्रक्शन देतील, त्यानुसार आम्हाला पहिला ह्यांना शिफ्ट करायला लागणार आहे. शिफ्ट करण्यासाठी जे काय आम्ही उपाययोजना केलेली आहे महापालिकेने, चित्रदुर्ग मठ आहे किंवा मुस्लिम बोर्डिंग आहे किंवा इथं दुसरे बोर्डिंग्स आहेत, जवळच आहेत, इथे सगळी त्यांची फॅसिलिटीज आम्ही पुरवलेल्या आहेत. त्यांना लाईट पाणी काय असेल ते आम्ही सगळी सोय केलेली आहे.